उत्तर महाराष्ट्रीय आदिवासी समाजाचे कुलदैवत डोंगऱ्यादेव आणि उन्हाबाळ यांच्या यात्रेचं आयोजन कळवण तालुक्यातील गोधन पाणी जामले हतगड येथे श्री योगेश गायकवाड व समस्त गावकरी जामले यांच्या आयोजनातून करण्यात आलं होतं. या यात्रेनिमित्त भव्य आदिवासी मेळाव्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महाराष्ट्रासह गुजरात राज्यातील हजारो बांधवांनी हजेरी लावली. माजी सभापती स्वर्गीय काशीनाथ यादव गायकवाड यांच्या प्रेरणेतून सदर यात्रेस गोधनपाणी निऱ्हळ डोंगर जामले हतगड येथे सुरुवात केली. ही परंपरा मागील बारा वर्षापासून सुरू आहे. आदिवासी संस्कृती चिरकाल टिकावी, आदिवासी समाजाचा वारसा पिढीजात चालत राहावा म्हणून या यात्रेत आदिवासी संस्कृतीची कला प्रदर्शन केले जाते. यामध्ये डोंगरदेव नृत्य, चोख्या, पावरी नृत्य इत्यादी सादर केले जातात. या यात्रेत बिरसा मुंडा कला पथक यांच्याकडून यात्रेत येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूस पिण्याच्या पाण्याची केलेली सोय यामुळे त्यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले जात आहे. या मेळाव्यासाठी कळवण सुरगाणा तालुक्यातील माजी आमदार जे पी गावित, मराठा विद्या प्रसारक मंडळाचे सदस्य रवी बाबा देवरे, संतोष देशमुख, राम चौरे, शीतलताई महाजन, चिंतामण गायकवाड, सरपंच सविता राजू बागुल यांची प्रमुख उपस्थिती लाभली. Krishna Pawar, M D T V news, Kalwan तालुका प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.